राष्ट्रीय व्याघ्र संवर्धन प्राधिकरणाच्या ताज्या आकडेवारीनुसार दोन हजार पंचवीस मध्ये देशभरात एकूण एकशे एकोणसत्तर वाघांचे मृत्यू झालेत. मागील वर्षी म्हणजेच दोन हजार चोवीस मध्ये ही संख्या एकशे चोवीस इतकी होती. अवघ्या एका वर्षात वाघांच्या मृत्यूत पंचेचाळीसने वाढ झाली आहे. महाराष्ट्रात दोन हजार पंचवीस मध्ये तब्बल एक्केचाळीस वाघांचे मृत्यू झालेत. वाघांचे नैसर्गिक अधिवास, मानवी हस्तक्षेप, अपघात, आजारपण आणि अवैध शिकारीसारखी कारणं या मृत्यूमागे आहेत. यंदा मध्य प्रदेशमध्ये सर्वाधिक पंचावन्न वाघांचे मृत्यू झाले असून देशात हे राज्य पहिल्या क्रमांकावर आहे. त्यापाठोपाठ महाराष्ट्रात एक्केचाळीस वाघांचे मृत्यू नोंदवले गेले असून वाघ मृत्यूंबाबत राज्य देशात दुसऱ्या क्रमांकावर आहे. मागील वर्षी वाघांच्या मृत्यूमध्ये अव्वल असलेल्या महाराष्ट्राने यंदा काही प्रमाणात हे मृत्यू रोखण्यात यश मिळवलं असलं तरी देखील ही आकडेवारी अजूनही चिंताजनक मानली जाते. वन्यजीव तज्ज्ञांच्या मते वाघांच्या मृत्यूमागे नैसर्गिक कारणांसह मानवी हस्तक्षेप, अधिवासावर वाढता ताण, वनक्षेत्रातील संघर्ष, अपघात, आजार आणि काही ठिकाणी बेकायदेशीर शिकारीसारख्या कारणांचा समावेश आहे. महाराष्ट्रातील एकूण वाघांच्या मृत्यूंपैकी सुमारे एक तृतीयांश मृत्यू हे व्याघ्र प्रकल्प किंवा संरक्षित क्षेत्राच्या बाहेर झालेत. दोन हजार पंचवीसच्या अखेरच्या दिवशी वर्धा जिल्ह्यात एका वाघाचा मृत्यू झालाय. मृत्यू झालेल्यांमध्ये एक्केचाळीस वाघांमध्ये वीस नैसर्गिक, सात रस्ते अपघातात मरण पावलेत, तर नऊ वाघांच्या मृत्यूचं कारण अजून कळलेलं नसून एक विषबाधा, सात विजेच्या धक्क्याने मरण पावलेत. तुमची यावर काय प्रतिक्रिया आहे कमेंटमध्ये नक्की सांगा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी Agrowonला सबस्क्राईब आणि फॉलो करायला विसरू नका.